तुम्ही लग्नाच्या पंक्तीतली वटाणा बटाट्याची भाजी खाल्लीत का हो? कशी मस्त अशी लागते आणि छान अशी तरी तिला आलेली असते. तीच भाजी तुम्हाला इथे आचारी बनवून दाखवत आहेत. तर त्यासाठी त्यांनी भल्या मोठ्या एका पातेल्यामध्ये भरपूर असं तेल टाकून घेतलेलं होतं. तेलाला ताव चांगलाच आलेला असल्यामुळे पटापट मसाले ते भाजून तयार होत आहेत. त्यात त्यांनी अगोदर जिरे आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. तो छान परतून झाला. नंतर त्यात त्यांनी आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि ही पेस्ट एक दोन मिनिटांसाठी चांगली तेलामध्ये हलवून परतून घेणार आहेत. खूप छान असा स्वयंपाक हे जे आचार्य आहेत ते बनवतात. साधारण पाचशे ते सहाशे लोकांसाठी पुरेल इतकी ही भाजी ते बनवत आहेत. हिरव्या मिरचीचा ठेचाही त्यांनी इथे बनवून घेतलेला आहे, तोही त्यांनी यात टाकून घेतलेला आहे आणि दोन मिनिटांसाठी तो परतून घेणार आहे. तेल तापलेलं असल्यामुळे हे मसाले पटापटा भाजून तयार होतात. चार ते पाच मिनिटांसाठी कंटिन्युअसली ढवळत हे मसाले ते व्यवस्थित तेलामध्ये तळून घेत आहेत. एकदा का हे मसाले तळून तयार झाले की त्यामध्ये ते काही लाल तिखट, हळद पावडर, धना पावडर हे मसाले टाकून घेणार आहेत. आता हे संपूर्ण मसाले त्यांनी यात थोडे थोडे करून टाकून घेतले आणि तेही ते तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहेत. तुम्ही बघू शकतात किती सुंदर असा कलर या मसाल्यांनी आलेला आहे. सुंदर असा सुवासही या भाजीचा यायला सुरुवात झालेली आहे. अगोदरच वासानेच कळतं की भाजी किती छान होणार आहे ते. मसाले तेलामध्ये मस्त असे परतून इथे तयार आहेत. आता यामध्ये गरजेनुसार ते कोथिंबीर मसाला टाकून घेणार आहे. कोथिंबीर मसाल्याने या भाजीची चव खूप छान लागते. छान असं त्याला कलरही येतो आणि चवही भाजीची खूप छान लागते. भरपूर असा कोथिंबीर मसाला त्यांनी इथे टाकून घेतलेला आहे आणि पुन्हा तो आपल्याला ह्या पळीच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचा आहे. भाजीला कलर इतका सुरेख आलेला आहे, बघता क्षणी आपल्याला भाजी खावीशी वाटेल, इतकी छान अशी ही भाजी बनते. आता कंटिन्युअसली हे ढवळत एक पाच मिनिटांसाठी हा मसाला त्यांनी भाजून घेतलेला आहे. आता भाजीला दाटसरपणा यावा म्हणून त्यात थोडंसं बेसनही त्यांनी टाकून घेतलेलं आहे आणि हे बेसनही संपूर्ण मसाल्यात कंटिन्युअसली ढवळत ते मिक्स करून घेणार आहे आणि दोन तीन मिनिटांसाठी ते भाजून घेणार आहेत. जसजसा मसाला भाजतो तसतसं भाजीला खूप छान असा सुगंध येण्यास सुरुवात होते. इथे त्यांनी तीळ, कांदा आणि खोबरं यांची पेस्ट बनवून घेतलेली आहे. ही पेस्ट आपल्याला यात टाकून घ्यायची आणि ती चांगली तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी ते कंटिन्युअसली ढवळत ही जी पेस्ट आहे ती छान अशी परतून घेतात. खूप सुंदर अशी टेस्ट या भाजीला येते. तरी तर बघा दिसता क्षणी आपल्याला कळतं की या भाजीला खूप छान अशी तरी येणार आहे. आता कंटिन्युअसली अशाच पद्धतीने ते पंधरा ते वीस मिनिटांसाठी ही जी पेस्ट आहे ती गॅसवर अशाच पद्धतीने शिजून घेणार आहेत. बघा किती छान असं याला तेल सुटलेलं आहे. आता चवीपुरतं त्यांनी यात मीठ टाकून घेतलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीरही टाकून घेतलेली आहे, तीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता यात चवीला हिंग टाकायचं आहे. हिंगाने तर या भाजीची चव खूप छान लागते. बघा अंदाजाने त्यांनी ते हिंगही टाकून घेतलेलं आहे. इथे बटाटे उकडून ते चिरून घेतलेले आहेत, ते त्यांनी यात टाकून घेतलेले. त्याचबरोबर गरजेनुसार त्यांनी यात पाणी टाकून ती भाजी शिजून घेतलेली आहे. बघा मस्त अशी तरीवाली इथे वाटाणा बटाट्याची भाजी शिजून तयार आहे. रेसिपी नक्की ट्राय करा.